गाडा मालकीन देखील आहे, तिचा पण तिच्या नावाने गाडी जाते, तिची माहिती ते पूर्ण.
ही आमची भार्गवी, हिच्या नावाने आमची गाडी बोलते, भार्गवी शंकर बैकर, ढवलेगाव.
मित्रांनो पाहू शकतात काजू बैलाचे मोठे मालक आलेले या ठिकाणी. दादा नमस्कार, तुमची नाव सांगा.
राजाराम तुकाराम बैकर, राणा ढवळेगाव. चार पिढ्या झाल्या आमच्या, बैल चालूच आहेत आमचं. पण आम्ही असं आहे का बैल म्हणजे मोठ्या शर्यत नाही करायचा, बादशाने बोलायचा, याच्यामध्ये चालायचा.
तुम्ही ना स्वतः या ठिकाणी त्याचा खाना पिना.
बरं, आपण बादशाह नाही बोलायचा. बादशाह किती काय आरड्यामध्ये आहेत. आता बकासूर बादशाह बोलायला चालेल, बरं, हां, मथुर बादशाह बोलायला तर चालेल, सोन्या बोलला तर चालेल. माहिती पहिली आजोबाच्या हातची गजा हिऱ्या बैल होतं, भाकरी बारला भांडणं झाली, पळून आले सगळे.
हां मित्रांनो आपण पाहू शकता मैदानात आपण अनेकशा वेगवेगळ्या मुलाखती घेत असतो, पण आज थोडी आगली वेगळी मुलाखत घेतोय. तर आज पाहू शकता या ठिकाणी या दादांचं वासरू आहे. दादा नमस्कार.
नमस्कार तुम्हाला पण.
या तुमच्या वासराचं नाव सांगा ना.
हे आमचं वासराचं नाव काजू आहे.
याची सगळी माहिती द्या ना. तुम्ही आता किती महिन्याचा आहे, काय कसा काय?
ह्यो आता 3 वर्षाचा झाला आता. आज त्याचा वाढदिवस आहे.
हां हां. हम्म, हम्म. आज काय कार्यक्रम झाला गावामध्ये तुमच्या वाट?
आज कार्यक्रम आपला खाली मंदिराची इथं सजवलं बिजवलं आम्ही इथं, आणि खाली नेलं त्याला आम्ही इकडं वाढदिवस केला त्याचा. आता इथं पण वाढदिवस आहे त्याचा.
आणि आज त्याच्यासोबत गाडा मालकीन देखील आहे, तिचा पण तिच्या नावाने गाडी जाते, तिची माहिती ते पूर्ण.
ही आमची भार्गवी, हिच्या नावाने आमची गाडी बोलते, भार्गवी शंकर बैकर, ढवलेगाव. आमची शर्यत झालती एक गुडवनला, आम्हाला सगळी बोलली तुम्हाला ती जोड टाकल, पण आमच्या बैलांनी ते करून दाखवलं, त्यांना टाकलं आम्ही एक छकड्यात.
ठीक आहे.
या नावाने गाडी बोलते आमची.
आणि हे खूप नियोजन करतात, सगळे छोटे नियोजन करतात पण चांगलं नियोजन करतात. काय सांगशील या सगळ्या ग्रुप?
हे छोटे छोटे सगळी नियोजन फुल मोठा असतो आमचं, छोटे छोटे.
हां, आणि काजूला सजवायला वगैरे कसं काय तुम्ही नियोजन करता, कसं काय?
सजवायला मी असतो, अजून ओमकार असतो, साहिल असतो, भावेश असतो, यो भावेश असतो, श्रेयश असतो, यो सगळी टीम असते आमची.
आणि काजूच्या सोबत अजून कोणती बैलं आहेत तुमच्या बेड्यामध्ये?
आमच्या वेड्यामध्ये आहेत सुंदर आहे, तात्या आहे, फॉरेट आहे, अजून लाल्याबाई आहे, अजून आहेत 7-8 बैलं आहेत आमची.
बरीचशी बैलं आहेत, म्हणजे दावण खूप मोठी आहे, खूप नाव करते. आता हा देखील आहे ना, हा गावठीमध्ये नाव करतोय. काय सांगशील या बैलाच्या माहितीबद्दल आणखी?
ह्यो आमचा बैल आहे ना, यो कुठल्या बैलाला अजून परत बाहेर घेतलं ना, फाटी शिवली ना, असा बैल आहे आमचा ह्यो.
आणि अतिशय देखणा बैल आहे, त्याबद्दल काय सांगशील?
देखणं म्हणजे त्याची आता काय सांगू तुम्हाला.
आणखी ना आज तुमच्यासोबत पकडणारे सुट्टी मेकर सगळे आहेत, थोडेफार त्यांची नावं आहे. कोण सुट्टी करतो, कोण ड्रायव्हर बसतो?
अजून ड्रायव्हर असतो, उमेश ड्रायव्हर असतो, चंदू ड्रायव्हर, डोंगर नावेकर, हे ड्रायव्हर असतात.
आणि आज पण त्याचा मोठा कार्यक्रम तुम्ही बड्डेचा वगैरे ठेवला आहे, त्याच्याविषयी काय माहिती द्याल?
आज वाढदिवस आहे त्याचा. आज केक बिक सगळं आणलं आहे मुलांनी, सगळे नियोजन केलं आहे आम्ही.
दुपारी कशा प्रकारे झाला?
दुपारी आणलेलं खाली केक, सगळी टीम होती आमची मोठी, सगळी होती
म्हणजे आई गावदेवीच्या कृपेने सर्व या ठिकाणी यश लाभलेलं आहे तुम्हाला.
मंदिरात. हां,
आणखी याचा पल कसा आहे, जेव्हा शर्तीनं जातो तेव्हा कशी असते याची?
शर्तीनं पल आता पब्लिकच सांगेल, आम्ही काय सांगू तुम्हाला, पब्लिक सांगेल काय पल आहे ती.
हां. आणि घरनं जेव्हा तयारी करून निघतो तेव्हा तो स्वतःहून टेम्पोमध्ये चढतो वगैरे, तसं काय होतं का?
हा, टेम्पोमध्ये स्वतःहून उडी मारतो आपण, फक्त कासरं सोडायचं, तो टेम्पोमध्ये जाऊन उडी मारतो बरोबर.
याची एखादी चांगली तुला शरद आवडत असेल वगैरे एक झालेली अशी काय?
आमची शर्यत झालती एक गुडवनला, आम्हाला सगळी बोलली तुम्हाला ती जोड टाकल, पण आमच्या बैलांनी ते करून दाखवलं, त्यांना टाकलं आम्ही एक छकड्यात.
आज मित्रांनो पाहू शकतात अशी नंदी आपल्याला कुठेतरी लाभले पाहिजेत, कारण का हे नंदी जे मूळचे जे म्हणजे आपले प्रॉपर बोलतात गावठी, ते कुठेतरी पुढे येतात. या अशा छोट्या चिमुकल्यांचं म्हणजे ग्रुप असो सर्व काय असो, त्याच्यामुळे नंदी पुढे येतात. अजून काही याचं नियोजन मोठा केला आहे का तुम्ही विचार?
नियोजन आता करायचे ड्रायव्हरसाठी सज्ज, ड्रायव्हर मोठा नियोजन करायचे आता, बघू आता.
आता त्याचा किती दाती बैल झाला आहे, कसं काय?
आता बैल साधाती आहे आता आहे.
अजून दुसरे जे बारीक आहे जे पण वासरं आहेत, आता तुम्ही घेतलेला का वासरू होता तुमचा?
ह्यो वासरू आमच्या घरच्या गाईचा वासरू आहे.
हां. आणि आता किती वर्ष पलतोय कंटिन्यू?
ह्यो 3 वर्ष झालं पळतो आमच्याकडं.
हां. आणि मी तर बघितलं आहे लग्नाला वगैरे पण तुम्ही चांगला सजवताय त्याला.
हा, लग्नाला सजवलेला, आमच्या भावाचं लग्न होतं त्याच्या लग्नाला सजवलेला.
हां. आणि आज पण त्याला तुम्ही चांगला सजवलं आहे मस्तपैकी, त्याच्या पाटणावर वगैरे चांगला मोठा हार वगैरे घालून शिंग वगैरे रंगून त्याची सजावट खूप छान केलेली आहे.
सजावट आता करायलाच लागेल, दिवाळी होती, सजावट वाढदिवस पण आहे, सजावट चांगली करायच लागेल ना मग.
आता पण काय कार्यक्रम आहे का?
आता आहे वाढदिवस आहे.
मित्रांनो पाहू शकतात काजू बैलाचे मोठे मालक आलेले या ठिकाणी. दादा नमस्कार, तुमची नाव सांगा.
राजाराम तुकाराम बैकर, राणा ढवळेगाव. 4 पिढ्या झाल्या आमच्या, बैल चालूच आहेत आमचं. पण आम्ही असं आहे का बैल म्हणजे मोठ्या शर्यत नाही करायचा, बादशाने बोलायचा, याच्यामध्ये चालायचा.
तुम्ही ना स्वतः या ठिकाणी त्याचा खानापिना,
बरं, आपण बादशाह नाही बोलायचा. बादशाह किती काय आरड्यामध्ये आहेत. आता बकासूर बादशाह बोलायला चालेल, बरं, हां, मथुर बादशाह बोलायला तर चालेल, सोन्या बोलला तर चालेल.
अण्णा अजून विचारायचं झालं ना, तुम्ही याला खानापिना कशा प्रकारचे बनवता? आता तुम्ही स्वतः खाना बनवता सगळा, तर त्याबद्दल माहिती द्या ना.
खाना आपला म्हशीची चुनी असते, मठ भरडा असतो, तो मिक्स करून त्याला खायला घालायचा, बरोबर खातो तो.
अजून तुमच्याकडे कोणती जुनी बैला झालती का?
जुनी बैल तर ते हवतीच ना बैल आपली, जुनी बैल होतीच.
माहिती एक आठवण.
माहिती पहिली आजोबाच्या हातची गजा हिऱ्या बैल होतं, भाकरी आबारला भांडणं झाली, पळून आले सगळे.
हां. आता आता तुमच्याकडे किती बैल आहेत?
आता 4 बैला आहेतच.
हां. थोडी थोडी त्यांची माहिती सांग, याची आवड सांग कशी काय?
ते गाडीचे आहेत ना, गाडी शेतीचं काम करतात.
हां. आता हा शर्तीचा आहे, तर शर्तीला गेल्यावर कसं तू शरद जिंकतो?
हा हा शर्तीचा आहे, हा शर्तीचा आहे.
कशी शरद जिंकतो तो?
हा जिंकतो ना, शर्यत जिंकतो.
तुम्ही सोबत असता, सगळे असतात, सगळे गावातले पोरं असतात, कशी वेगळीच मजा असते ती सांग एकदा कशी असते.
हा
सगळी वेगळीच मजा असते आमची, सगळी ग्रुप असतो आमचा. ग्रुप आपला शर्यत जिंकल्यावर वेगळीच मजा असते.
ग्रुप तर असतोच ना.
शर्यत हारू किंवा जिंकू मजा करायची म्हणजे करायची.
आणि अण्णा एक विचार झाला ना, सगळ्यात पहिले कधी शर्तीला गेलता तू सगळ्यात पहिले स्टार्टिंगची?
स्टार्टिंग मध्ये.
पहिले अंबरनाथला गेलतो, अंबरनाथला गेलतो ना, यांच्यात आपला भोसले मामा आला ना, त्याच्या घरी गेलतो आम्ही.
हां. हं.
याचा आजोबा गेलता, मी गेलतो, किशन दादा होता तो गेलता अंबरनाथला. भरपूर वर्ष आले त्याला, भरपूर वर्ष आले.
हां. एखादी जुनी आठवण शर्तीमधली जाम.
होते जुने आडे होते ना, आहे आडे. आता इथं इमानपट्टा आहे ना, नेवाली पाटा, तिथे पण गेलतो आम्ही.
हं,
भरपूर मग शर्ती केल्या.
पहिले आम्हाला सांगायचं आमचे बाबा, तर जुन्या काळात सगळी बैला अशी बैलगाडी झुपायची नाही चालत नाही. आता जर काल बदलला, आता टेम्पो लागतो बैलांना सगळ्या.
टेम्पो लागतात आता. पहिले शकरत झोपून जायचं, अडीचला इथून निघायचा, अंबरनाथला वस्तीला जायचा, असा होता.
हं. तुमच्या ग्रुपचं नाव काय पोरांना सगळं?
आमचा Harnya काजू ग्रुप सुंदर ढवलेगाव.
हं. आणि अण्णा ना, एखादी जुनी शर्तीची आठवण काय आहे का अशी, बाबा चांगली शरद झाली, चालत जायचं वगैरे कसं?
ते स्वस्तात काढलं होतं ना, फक्त गोंड पण 51 रुपये गोंड, बालदी असली तर 100-150 रुपये बालदी होती, असा होता.
हां. चालेल घ्या.
ह्यो आमचा बैल आहे ना, ह्यो बैल अजून परत एक पण वासरू असं नवीन नवीन वासरू टाकलं ना, सगळ्यांना प्रत्येक बैलाला प्रत्येक गुलाल देऊन दिलाय. सात आठ असं अड्डे झालं, प्रत्येक अड्ड्यात गुलाल देतो आमचा बैल वासरांना.
पैऱ्याच्या विषयी आणखी काय सांगाल तुम्ही?
पहिले जो मागेल त्यांना आपण नाराज करायचं नाही, अशी आमची खासियत आहे.
हाप रे हाप हाप
आणि याचे सुट्टी मेकर कोण असतात?
सुट्टी मेकर धीरज कामाले असतो, अजून किशोर पाटारे असतो, स्वतः मालक असतो शंकर बैकर, अजून समाधान बैकर असतो, अजून दिनेश बैकर आणि मी पण असतो स्वतः.
हाप रे हाप हाप.
तर माझ्याकडनं ना तुमच्या या ग्रुपला खूप खूप शुभेच्छा असतील. अशीच वाटचाल करत राहा पुढे पुढे.
धन्यवाद.